nashik शहरात वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर काही सराईत आरोपी जेलमधून सुटल्यानंतर समर्थकांसह मिरवणुका काढून आणि सोशल मीडियावर रील्स बनवून दहशत निर्माण करत होते. मात्र पोलिसांनी आता अशा गुन्हेगारांना थेट प्रत्युत्तर देत त्यांची धिंड काढून त्यांची जेलवारी केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्व पोलीस ठाणे आणि सायबर शाखेला अशा खात्यांवर काटेकोर लक्ष ठेवण्याचे आदेश दिल्यानंतर उपनगर पोलिसांनी मोठी कारवाई केली. भाऊ येतोय लवकरच अशा कॅप्शनसह व्हायरल झालेल्या रील्सच्या तपासात पोलिसांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न उधळून लावला. खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी राकेश नाना घुमरे सुटल्यावर त्याच्या समर्थकांनी मिरवणूक काढून व्हिडिओ तयार केला होता. पोलिसांच्या सतर्कतेमुळे ही बाब उघडकीस येताच तात्काळ गुन्हा नोंदवण्यात आला आणि राकेश घुमरेसह अनिल नाना घुमरे, शुभम दीपक कुहाडे, सुशांत विकास सोनार, राहुल दिगंबर बोहाडे आणि साहिल राजेश कुलकर्णी यांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी दाखवलेली कणखरता एवढी जबरदस्त होती की ज्या ठिकाणी आरोपींनी दहशत माजवण्यासाठी रिल्स तयार केल्या, त्याच ठिकाणी त्यांना पायी फिरवत धिंड काढण्यात आली. यामुळे परिसरात पोलिसांचा दरारा स्पष्टपणे जाणवला. या धाडसी कृतीमुळे सोशल मीडियाच्या माध्यमातून दहशत निर्माण करण्याची धाडस करणाऱ्यांना पोलिसांनी थेट प्रत्युत्तर दिले आहे. नागरिकांनी या कारवाईचे स्वागत करत अशाच कठोर कारवाया सुरू राहिल्या तर गुन्हेगारीला नक्कीच आळा बसेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वेसह कॅमेरामन आकाश भालेराव, nashik रोड.